हिला हा ग्लास काढायचा आहे. आता त्या दोघींची टेक्निक बघा. एक दोन वर्षाची आहे आणि एक दोन वर्षाची सुद्धा नाही. हा, यांची टेक्निक बघा कसा ग्लास काढायचा म्हणून. कुणी विचार करणार नाही की इतक्या लहान मुली असा विचार करू शकतात की ग्लास काढण्यासाठी काय करावं. हे ग्लास इथे, हे इथे दिसला का आतमध्ये? हां, कूलर. आता यांना कूलरच्या खाली कसं कसं उभं राहायचं बघा. हां दीदी काढ. आता एकीने साफ केला. हां, ग्लास काढा ग्लास. यशू काय करायचं तुम्हाला? हां, आला का ग्लास काढता? आता ह्या विसरलं वाटतं ग्लास काढायचं, पण त्यांना ग्लास काढायचा आहे <laughs> त्याच्यासाठी. आणि ग्लास काढ <laughs> ग्लास काढून त्यांना पाण्या टोपल्यात टाकायचं आणि खेळायचं पाणी टाकून. मी सहज लांब बसून बघू लागली ह्या काय करताय ते. यांचे डो यांचं डोकं बघा. आता नवरात्र सुरू होणार आहे म्हणून साफसफाई सुरू आहे दिवस रात्र. त्यांना वाटायला आम्ही साफ करावं.
ए दीदी
<laughs> कोणी काढला बाई ग्लास? दीदीने काढला? खरं? बाप, दीदी तर खूप हुशार झाली मग ग्लास काढायला लागली तर. दीदीला उभा तरी राहता आला का तिथून?